तर या प्लॉटमध्ये एक टक्का सुद्धा
रासायनिक.
रासायनिक नाही,
कुठलंच केमिकल नाही टाकलं, फक्त आपलं भूमी पॉवर, प्रोम, पोटॅश, ग्रो, नायट्रोकिंग ह्याचा वापर झालेला आहे.
पोटॅश एवढंच.
आता हा ऊस जाऊन दहा महिने झाले, तर म्हणजे आता दहा महिन्यामध्ये ह्याचे किती कांडे आलेत बघू आपण. सर, ऊस गेला गेल्या वर्षी किती झाला?
हो, गेल्या वर्षी सत्तर टनाचा ॲव्हरेज आला.
या ठिकाणी सत्तर टन आवरेज झाले नव्याला. आता हा खोडवा आहे, आता ह्याचा आवरेज किती होते यावर्षी आपण बघूया.
थांबा मला.
आता हा व्हरायटी कोणती आहे सर?
ब्याण्णव झिरो झिरो पाच.
ह्याला धरा तुम्ही, ब्याण्णव झिरो झिरो पाच आहे.
हम्म.
तर आपण भैया आपण काय करू, कांडे मोजू ह्याचे किती आहे ते. कंप्लीट दहा महिने झाले, आज अकरावा महिना चालू आहे, म्हणजे बारा महिने अजून झाले नाही.
हो, नाही नाही
तर आता या ठिकाणी बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस वर चालू आहे. लक्षात घ्या, एकोणतीस चालू आहे म्हणजे अजून सरांकडे दोन महिने बाकी आहेत.
हा एकोणतीस.
दोन महिन्यामध्ये साधारण आपण अजून पाच जरी कांडे म्हणले तर पस्तीस कांड्यावर हा ऊस जातो. जनरली कुठलाही ऊस एका महिन्यामध्ये अडीच कांडे बाहेर टाकत असतो, त्याच्या खाद्यानुसार आहे, कधी तीन पण टाकत्या, पण कमीत कमी अडीच कांडे जरी पडले अजून दोन महिने म्हणजे बारा महिन्यानंतर ऊस आपला जाईल समजा, है ना.
हा बारा नऊ. हम्म.
तर तीस पस्तीस कांड्याला ऊस आहे. तर सर, ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून आणि आता तुम्ही नवीन किती ऊस लावलाय?
नाही, समाधानी. नवीन आता तीन एकर लावलाय.
तीन एकर लावलाय, तर तीन एकरला सुद्धा आपले प्रोडक्ट वापरणं चालू आहे सध्या.
हो,
अण्णा सरचे बंधू पण आले ते.
आज नऊ नोव्हेंबर आहे दोन हजार चोवीस आणि पाथरी तालुक्यामध्ये यादव सरांच्या प्लॉटमध्ये आहोत आपण आता. हे ऊसाचा प्लॉट आहे. सर, हे प्लॉट किती आहे?
हा एक एकर.